नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर पाण्याची टाकी आणि नळ यावरील एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, समान व्यासांच्या 6 नळांनी एक टाकी 5 तासात भरते. जर यापैकी फक्त 3 नळ चालू केले तर टाकी किती वेळेत भरेल? तर मुलांनो, ह्या प्रकारचा जो प्रश्न आहे तो असा सोडवायचा आपल्याला गुणोत्तराप्रमाणे. पहिल्यांदा सुरुवातीला 6 नळ होते तर त्यांनी किती तासामध्ये भरत होती? 5 तासामध्ये. आता नळांची संख्या त्या ठिकाणी निम्मी केलेली आहे. तर नळांची संख्या निम्मी केली म्हणजे जो वेळ आहे तो पहिल्यापेक्षा जास्त लागेल. नळांची संख्या निम्मी केली तर इथं तासांची संख्या आपल्याला दुप्पट होणार आहे. हे तोंडी उदाहरण सोडवता येईल, म्हणजे ती 10 तासामध्ये भरेल. आता कशी भरेल ते आपण पाहूया. तर या ठिकाणी काय करायचं मुलांनो, जे सुरुवातीच्या नळांची संख्या दिलेली आहे ती घ्या. जुने नळ आहेत 6, त्याला गुणिले जुन्या नळाचा टायमिंग आहे 5 तासाचा, यांचा गुणाकार हा बरोबर असेल मुलांनो कुणाच्या. त्यानंतर त्यापैकी किती नळ चालू ठेवले? फक्त 3 नळ. तर नवे नळ म्हणजे थोडक्यामध्ये 3 नळ झाले आणि गुणिले त्या 3 नळाला किती वेळ लागेल हे आपल्याला माहित नाही, त्याला म्हणायचं एक्स तास. तर मुलांनो पहा मग 6 पंचे 30, हा 3 गुणिलेचा इकडे आल्यावर भागिले होईल आणि बरोबर काय राहील एक्स. 3 1 3 आणि 3 10 30, म्हणजे अशा प्रकारे 10 तासांमध्ये ती टाकी काय होणार आहे, भरणार आहे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे.